नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत HELPING GANESHमध्ये. पोलीस भरती अपडेट घेऊन आलोय. ब्रेकिंग न्यूज आहे, 10,000 पदांची भरती ही होणार आहे मित्रांनो. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर बघू शकता मित्रांनो, पोलीस भरती मोठी बातमी, राज्यात फेब्रुवारीनंतर 10,000 पोलिसांची भरती, गृह विभागाकडून पावसाळा पूर्वीचे नियोजन करण्यात आलेले आहे. तर आजची ही बातमी सकाळची 8 वाजून 12 मिनिटं, 28 जानेवारी 2025 लेटेस्ट बातमी घेऊन आलो मित्रांनो. काय तर राज्याची वाढती लोकसंख्या व गुन्ह्यांचे वाढलेले प्रमाण आणि उपलब्ध कमी कर्मचाऱ्यावर गुन्ह्यांच्या तपासाचे ओझे व तपासाला लागणारा विलंब ह्या पार्श्वभूमीवर राज्यात फेब्रुवारीनंतर पोलिसांची 10,000 पदे भरली जाणार आहेत. त्यासाठी प्रशिक्षण व खास पथके विभागाच्या अप्पर महासंचालकांनी सर्व पोलीस आयुक्त व ग्रामीणच्या पोलीस प्रमुखांकडून डिसेंबर 2025पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती मागवलेली आहे. तर बघा मित्रांनो, ही जी काही भरती होणार आहे ही आपली होणार आहे डिसेंबर 2025चे रिक्त पदं. तर बघू शकता आपण डिसेंबर 2024पर्यंत रिक्त झालेली पोलिसांची पदे आणि 31 डिसेंबर 2025पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती मागवली आहे. त्यांच्याकडून माहिती प्राप्त झाल्यावर भरतीचे नियोजन जाहीर केले जाईल. त्यानुसार काही दिवसात भरती प्रक्रिया सुरू होईल असं म्हणणं आहे राजकुमार व्हटकर, अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके. तर फेब्रुवारीनंतर आपण तयारीत राहायचं मित्रांनो, मार्चमध्ये आपली भरती प्रक्रिया सुरू होणार आहे आणि HELPING GANESH बघत राहा. लेटेस्ट अपडेट आपल्याला इथून समोर दररोजच्या दररोज अपडेट दिल्या जाणार आहेत. तर निश्चित आपण मित्रांनो या संधीचा लाभ घ्यायचा आहे. तर आपण आता समोरचं आपलं नियोजन असं मित्रांनो, पोलीस भरती आणि त्याच्यासोबतच आपल्याला ग्रुप डी, रेल्वे ग्रुप डी, जे काही मी जॉब करतोय ग्रुप डीमध्ये माझं सिलेक्शन झालं आहे, कशा प्रकारे तयारी केली पाहिजे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर ग्रुप डी आणि पोलीस भरतीच्या संपूर्ण अशा प्रकारचं अपडेट इथून समोर आपल्याला येणार आहे. तर बघत राहायचं HELPING GANESH. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या अपडेटमध्ये.